नमस्ते, Smitasgalleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल अशी उपवासाची थाळी तयार केलेली आहे. सगळे पदार्थ घरी तयार केलेले आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर पातेले ठेवले, त्याच्यामध्ये या 2 वाट्या भरून मी पाणी टाकले. पाणी छान उकळले, त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि एक छोटा चमचा तेल घालूया. आता आपण गॅस आधी बारीक करूया आणि ज्या 2 वाट्या भरून पाणी घेतलं त्याच 2 वाट्या भरून मी इथे वरी तांदळाचं पीठ घेतले भाकरीसाठी. ते आपण पाण्यात घालूया. एका हाताने पीठ घालायचं आणि एका हाताने असं चमच्याने हलवत राहायचं. असं व्यवस्थित पीठ आपण मिक्स करून घेऊया. सारखं हलत राहायचं, नाही तर गरम पाण्यामध्ये पीठ एकदम गोळा होतो. असं पीठ आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता वरती आपण झाकण ठेवून हे पीठ एक 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवूया. गॅस बंद करूया. इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 1-1.5 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. तो आपण त्याचे तुकडे करून घेऊया आधी. इथे आलं आणि मिरच्याचे मी तुकडे करून घेतलेत. एका मिक्सरच्या भांड्यात हे घालूया आणि त्याचं जाडसर असं वाटण तयार करूया. तुम्ही बघू शकताय जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे आलं आणि मिरची, ते आपण बाजूला ठेवूया. आणि इथे मी लाल भोपळा घेतला आहे. हा भोपळा उपवासाला चालतो, तेव्हा मी भाजीसाठी हा भोपळा घेतलेला आहे. मागची साल सगळी काढून टाकले आणि या बिया आहेत तो पण भाग आपण काढून टाकणार आहोत. असा आपण बियांचा भाग काढून टाकलाय. तर त्याचे आपण मोठे मोठे आधी तुकडे करूया, कारण मग कापायला बरा पडतो. म्हणून आता आपण त्याचे इथे बाउलमध्ये पाणी घेतले, त्याच्यामध्ये आपण पाण्यातच हे छोटे छोटे तुकडे कापून टाकूया. असे मी भोपळ्याचे सगळे तुकडे करून घेतलेत. आता आपण भाजी फोडणीला घालूया. गॅसवर मी कढई ठेवले. कढई तापली की त्याच्यामध्ये एक छोटी पली तेल घालूया. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं फुललं की त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया. आणि आपण जे आलं आणि मिरची वाटून घेतली ते वाटण आपण एक चमचा भरून यात घालूया. आणि आलं आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत 1-1.5 मिनटं ही पेस्ट आपण तेलावरती परतून घेऊया. अशी आपली मिरची परतून झाली. आता आपण जो भोपळा कापून घेतला तो पाण्यातून काढून फोडणीवर घालूया. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि भाजी व्यवस्थित मिक्स करूया.
भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता त्याच्यावरती झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेणार आहोत. 1-2 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आणि पुन्हा एकदा ती हलवून बघायची, नाहीतर भाजी खाली लागू शकते. अशी एकदा हलवून घ्यायची आणि पुन्हा वरती झाकण ठेवून भाजी 5 ते 6 मिनटं शिजवून घेऊया. अशी आपली भाजी छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकताय भोपळा छान शिजलेला आहे, एकदम मऊसूद झाला आहे. हलक्या हाताने हलवायचा. हा बघा, भोपळा एकदम छान शिजलेला आहे. इथे मी ओलं खोबरं घेतले थोडं, ते आपण त्यात घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, ती आपण त्यात घालून भाजी व्यवस्थित मिक्स करूया. भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी एक मोठा बटाटा घेतला आहे सोलून, तो आपण किसणीवरती मीडियम साईजच्या किसणीवरती किसून घेऊया. असा आपला बटाटा इथे किसून झालेला आहे. तो आता आपण 2 ते 3 पाण्याने आधी धुवून घेऊया आणि मग स्वच्छ पाण्यामध्ये आपण तो थोडा वेळ बाजूला ठेवूया. इथे आपलं भाकरीचं पीठ पण कोमट झालेलं आहे, ते आपण आता परातीमध्ये काढून घेऊया. जास्त पीठ गरम असेल तर तुम्ही पेल्याने किंवा ग्लासाने पीठ ते आधी मळून घ्यायचं, नाहीतर हाताला चटके बसू शकतात. तर हे पीठ कोमट झालेलं आहे, मी हाताने मळू शकते. तर असं मी आता पीठ हे हाताने छान मळून घेणार आहे. व्यवस्थित चांगलं पीठ मळून घ्यायचं मऊसूद असं, म्हणजे भाकरी लाटायला पण येते व्यवस्थित आणि भाकरी शेकते पण चांगली. परातीला चिकटलेलं पीठ काढून घेतलं आहे सगळं. 1 चमचा तेल घालूया आणि पुन्हा हे पीठ 2-3 मिनटं चांगलं मळून घेऊया. तेल लावलं म्हणजे हाताला पीठ जास्त चिकटत नाही. तर असं आपण पीठ हे आपलं छान मळून घ्यायचं. जेवढं तुम्हाला मळता येईल तेवढं त्याला मऊसूद असं पीठ आपण तयार करून घेऊया. असं आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आता ह्या पिठाचे आपण आधी गोळे करून घेऊया. आपण जे पीठ घेतलं त्या पिठामध्ये साधारण मीडियम साईजच्या भाकऱ्या होतील असे 5 गोळे झालेले आहेत, म्हणजे आपल्या 5 भाकऱ्या तयार होतील. इथे मी थोडं सुकं पीठ घेतलं आहे. एक गोळा घ्यायचा, सुक्या पिठामध्ये घोळून असा हलक्या हाताने असा पोलपाटावरती तो लाटून घ्यायचा. या भाकरीला जास्त जोरात जर तुम्ही लाटायला गेलात तर ती बाजूनी फाटत जाईल, म्हणून अशी हलक्या हाताने भाकरी लाटून घ्यायची. तुम्हाला वाटलं की जर पोलपाटाला किंवा लाटण्याला भाकरी चिकटते तर वरून असं थोडंसं सुकं पीठ लावायचं, थोडं पोलपाटावरती थोडंसं पसरवून घ्यायचं आणि पुन्हा आपली भाकरी व्यवस्थित लाटून घ्यायची. अशी आपली भाकरी लाटून झालेली आहे. मी गॅसवर तवा ठेवला आहे, तवा पण छान तापला आहे.
आपण आता भाकरी त्यावर घालूया आणि वरच्या साईडने थोडंसं पाणी लावून घ्यायचं. एक मिनिटभर तव्यावरची बाजू शेकेपर्यंत आपण भाकरी शेकवून घ्यायची आणि नंतर ती उलटी करायची आणि दुसऱ्या बाजूनी जोपर्यंत तव्यावरून भाकरी हलत नाही तोपर्यंत ती हलवायची नाही. अशी भाकरी दुसऱ्या बाजूनी पण सगळीकडून फिरवत फिरवत अशी व्यवस्थित शेकवून घ्यायची. आता आपण उलटी करूया आणि दुसऱ्या साईडनी पण भाकरी व्यवस्थित दाबून शेकवून घ्यायची. तुम्ही बघू शकताय भाकरी मस्त एकदम फुगलेली आहे सगळीकडून आणि भाकरी होते पण छान पांढरी शुभ्र एकदम. आणि संध्याकाळपर्यंत ठेवलात तरी पण ह्या भाकऱ्या मऊसूत एकदम अशा राहतात. तर अशी आपली भाकरी तयार झालेली आहे, ती आपण टोपलीत काढून घेऊया. इथे आपण बटाटा पाण्यात ठेवला होता, तो आपण आता पाणी काढून घेऊया त्यातलं. आणि मी इथे साबुदाणा भिजत घातला होता 2 तास आधी, तो छान फुलला आहे, तो आपण बटाट्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्येच 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया, चवीनुसार थोडंसं मीठ घालूया त्याच्यामध्ये आणि मिरची आणि आल्याचं वाटण आहे ते 1 चमचा भरून आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हाताने व्यवस्थित हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आता भजीला बाइंडिंग येण्यासाठी ह्याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे राजगिऱ्याचं पीठ घालणार आहे. 2 चमचे पीठ घातलं की पुन्हा पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यातच आपण थोडीशी कोथिंबीर बारीक करून घालूया. थोडीशी कोथिंबीर घेतली, ती बारीक करून घातली, त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करूया. गॅसवर तेल छान तापलंय, त्याच्यात आपण भजी सोडून घेऊया. छोटे छोटे भजी काढायचे म्हणजे चांगले ते कुरकुरीत होतात. आता अशी मी 7-8 भजी टाकलेली आहेत, ती आपण दोन्ही साईडनी उलटसुलट करून अशी मस्त बदामी रंगावरती तळून घ्यायची, म्हणजे ती छान कुरकुरीत होतात. आणि ही भजी गरम गरमच खायची, नाहीतर ती नरम पडतात मग. अशी आपली भजी तयार झालेली आहे. आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. इथे मी एक काकडी घेतली किसून, बारीक किसून घेतले आणि त्यातलं पाणी सगळं काढून टाकले. चवीनुसार मीठ घालूया, 1 चमचा भरून शेंगदाण्याचा कूट घालूया, थोडीशी पाव चमचा साखर घालूया आणि पाव चमचा आलं आणि मिरचीची पेस्ट घालूया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. त्यातच थोडीशी मी कोथिंबीर घालते बारीक करून. आणि इथे मी पलीमध्ये तेल घेतलं आहे गरम करून, त्यात पाव चमचा जिरं घालूया आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून ही गरम गरम फोडणी आपण काकडीवरती घालूया. अशी आपली फोडणीची काकडी पण तयार झालेली आहे. आता आपण उपवासाचं ताट करायला घेऊया. छान अशा पांढऱ्या शुभ्र भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. कुरकुरीत अशी साबुदाण्या बटाट्याची भजी आहे, भोपळ्याची भाजी मस्त तयार झालेली आहे, काकडीची कोशिंबीर आहे, दही आहे आणि आपण जे कानाच्या आवडीचे पेढे तयार केले ते आपण ताटामध्ये ठेवूया. असं आपलं ताट मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.